Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील शिवाजीराव पाटील आप्पा नागरी सहकारी पतसंस्थेत लोकनेते राजारामबापू पाटील आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. प्रारंभी पत्रकार सुनील पाटील आणि पत्रकार सुधीर हिरुगडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक तथा माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, संस्थेचे chairman Annasaheb Halunde, vice chairman Marutirao Sawant, Sameer Gaikwad, Keshav Mali, Sandeep Halunde, Ankush Madane, Sambhaji Mali, Mahendra Veerbhakt, Bhagwan Lokhande, general manager Sunil Patil, Amit Patil, Raju Patil, Pratik Patil, Chinmay Shete, Avinash Veerbhadre, Amit Ware, Tushar Shinde, Shirish Sawant यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजारराव पाटील म्हणाले की लोकनेते राजारामबापू पाटील हे कृषी औद्योगिक महाराष्ट्राचे प्रणेते असले तरी वाळवा तालुक्यातील तरुणांच्या हातातील काट्या कुऱ्हाडी काढून लेखणी देण्याचं काम केलं. आपला तालुका सुसंस्कृत आणि सुशिक्षित करण्याचं काम बापूंनी केलं. अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांचे कार्य तरुण पिढीला प्रेरणादायी आहे. Swarajya Marathi news चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.